नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेडलाईन्स. अक्कलकोट तालुक्यात पाणी टंचाईच्या झळा तीव्र, जेऊर व सुलरजवळगेत टँकरद्वारे पाणी पुरवठा. अक्कलकोट तालुक्याच्या पाणी टंचाईबाबत पंचायत समिती प्रशासन अलर्ट असून टँकर आणि विहीर अधिग्रहण याबाबतीत आवश्यक ते प्रस्ताव वरिष्ठांकडे सादर करण्यात आल्याची माहिती गट विकास अधिकारी शंकर कवितके यांनी दिली. सध्या तालुक्यात जेऊर आणि सुलेरजवळगे या दोन गावात प्रत्येकी दोन टँकर सुरू आहेत. आणखी तीन गावे टँकरच्या प्रतीक्षेत आहेत. जर आणखी काही गावांनी टँकरची गरज भासली तर ती देखील तातडीने आपण व्यवस्था करू, असेही ते म्हणाले. अक्कलकोट शहर आणि तालुक्यात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढू लागल्याने ग्रामीण भागात पाणी टंचाईच्या झळा तीव्र आहेत. या पार्श्वभूमीवर पंचायत समिती प्रशासनाने देखील ग्रामपंचायत पातळीवर ग्रामसेवकामार्फत तातडीने टंचाईबाबत स्थितीचा अभ्यास करून विहीर अधिग्रहण आणि टँकर मागणीचा प्रस्ताव वरिष्ठांसमोर ठेवला आहे. यात सातन, दुधनी, बोरोटी खुर्द, ग गळोरगी, किनीवाडी आणि दोड्याळ या पाच गावात आठ विहीर अधिग्रहण करण्यात आले असून रामपूर आणि सलगर या दोन गावांमध्ये प्रस्ताव मंजुरीसाठी पाठवण्यात आले आहेत. काही ठिकाणी अवकाळी पावसामुळे जलस्रोत पुनर्जीवित झाले आहेत. त्या ठिकाणी उपलब्ध असलेली माहिती घेऊन तेथील टंचाई स्थितीबाबत पुनर्विचार करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार अद्यापही तेरा गावांनी पाणी टंचाई असून या ठिकाणी विहीर अधिग्रहण किंवा अन्य पर्यायाचा शोध घेण्यात येत आहे. दहा हजाराच्या आसपास लोकवस्ती असलेल्या समर्थनगर ग्रामपंचायतीतील वीस दिवसाआड पाणी पुरवठा असून या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून टँकरची मागणी आहे. दरवर्षी या ठिकाणी अशी स्थिती असते. कुरनूर धरणात पाणी नसल्याने यावर्षी स्थिती आणखीनच बिकट होणार आहे. त्या ठिकाणी टँकर सुरू करण्याची मागणी ग्रामस्थातून केली जात आहे. अक्कलकोट शहराची परिस्थिती बिकट. अक्कलकोट शहरात देखील आठ ते नऊ दिवसात पाणी पुरवठा सुरू आहे. लगतच्या समर्थनगर ग्रामपंचायत हद्दीमध्ये पंधरा ते वीस दिवसात पाणी पुरवठा सुरू आहे. अशा स्थितीमध्ये प्रशासनाने या ठिकाणी टँकर सुरू करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी पुढे येत आहे. या संदर्भात Republican Party of India Athawale गटाने टँकरची मागणी केलेली आहे, परंतु अद्याप या निवेदनाची दखल जिल्हा प्रशासनाने घेतली नाही.